2-3 महिने झालं हे बटाटं तसंच कपाटाखाली पडलं होतं बरं का. येता जाता ते मला बघायचं, मी त्यांना बघायची, पण मी कधी मनावच घेत नव्हती. शेवटी त्यांना कोंब आलं, त्यांनी नवीन पोरांची तयारी पण केली बरं का. मग काय, आज घेतलं होतं, पटापटा कातडं सोललं. आता तुम्ही म्हणसाल कातडं कुठं सोलतात का, तर आमच्या सातारी भाषेत बोलतात बरं का, तुझं कातडं सोलीन. त्यानंतर इकडं पीठ, लहानपणी पिठामध्ये असं कोण कोण खेळायचं, मी तर निबार छप्प उठवायची बरं का, आणि बोटांनी होलं होलं पाडायची सवयच होती, कारण आमच्यात गिरण होती आणि मग तवा आमच्यातच सगळी दळायला यायची, त्यामुळं मम्मी दळत उभी राहायची, मग आम्ही तिथं खेळत बसायचो असं छप्प उठवत. आणि अजून ती तर सवय तशीच आहे, नवीन डब्बा भरलेला असला की त्याच्यामध्ये खेळायला मज्जा वाटते, कारण बायका बायका गप्पा मारत बसायच्या दळण होईपर्यंत, मग आम्ही त्यांच्या कडनी डब्याच्या, मग तिथं काय काम आहे, नुसतं भरलेल्या डब्यावर हात उठवत बसायचं. आणि बायकांची गंभीर विषयावर चर्चा असायची, ती आपल्याला काही समजायची नाही, त्यामुळं आपण लक्ष पण देत नव्हतो त्यांच्याकडं. आणि पहिल्यापासूनच तो नाद नाही बरं का, ह्याचं काय चाललंय त्याचं काय चाललंय जाणून घ्यायचा. आम्ही आमच्याच आयुष्यात धुंद असतोय, कोणी आमच्याकडे लक्ष देऊ नका, आम्ही तुमच्या पर्सनल विषयात हात घालणार नाही, असा विषय आपला. आणि दुसऱ्याचं धुणं धुईला चार पैसे भेटलं तर ते धुईला अर्थ आहे, फुकट कशाला धुवायचंय, जाऊ द्या तो विषय. इकडे बघा पराठे छान झालं होतं बरं का. आलू पराठा गरम गरमच खायला भारी वाटतं, त्यामुळं मस्तपैकी दह्याबरोबर खाल्लं. आणि संध्याकाळी पण सारण ठेवलं होतं बरं का, संध्याकाळी पण गरम गरम केलं आणि चटणी बरं खाल्लं, कारण दही संपलं होतं म्हणून.